आज मी तुम्हाला सुरुवातीलाच नमस्कार म्हणणार आहे, कारण का आपण पाहुण्यांना आणायला चाललेलो आहोत आणि पाहुणे म्हणजे कोण आहेत? दोघी जणी पाहुणे आहेत आणि त्या वर्षानुवर्ष आपल्याकडे राहणार आहेत. तर त्या पाहुण्या आपल्या इनबाई आणि इवाई हे लोक घेऊन येणार आहेत आणि मी त्यांना इनबाई आणि इवाई आपल्या पाहुण्यांना मी पिकअप करायला चाललेली आहे. तर सोबतच येताना आपल्या दोन पाहुण्या मी घेऊन येणार आहे. तर त्या दोन पाहुण्या कोण आहेत हे पाहण्यासाठी तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा.
पैसे तिथं ह्यांच्याकडे दिले तर जमते. देते ध्यान करून. त्या ताईंबरोबर आलते, पण परत इथं आल्यावर ध्यान झालं.
घालून ताटात बसायचं होतं मालकिनीच्या हात. खूप सुंदर आणल्या बाई ना.
चला आपल्या घरी तुम्हाला ह्यांनी ठेवलं होतं कोंडून बॉक्समध्ये. गरण आपण कशी कानामागे.
विघ्नं कुरु मे सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्ववर्ते सर्वदुष्टभयं लक्ष्मी नमोस्तुते. आद्यांतरहिते देवी महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्मे महारौद्रे महाशक्ती महोदरे महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन श्वेतांबरः महालक्ष्मी नमोस्तुते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
विसर्जन.
हो, तेच गौर विसर्जन करतात म्हणजे ते.
हा, नाही नाही, स्थापना आज नाही, उद्या होणार ना. मी जे पाठवलं ना तुला पाठवलं.
आज माझ्या घरी श्री महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आणि माझ्या विनबाई त्या घेऊन आलेल्या आहेत.
अभी हम लोगों ने स्थापना किया ना, जब नहीं कर रही थी, माता को स्थापना कर रही थी, तो करने के टाइम पे बहुत ही बोला स्थापना किया तो मेरे को एकदम हर्षना जैसा लगा करके बाहर आया तो बप्पू भी वही बोलने लगा, ये लो भी सब वही बोलने लगा.
माझ्या सुनबाईची ते आत्या आहेत ज्या बोलतायत त्या. आज हळदी कुंकाला महिला बोलवल्या, जास्त नाही मी ढोंग केलं, 4-5 महिला बोलवल्या. 4-5 महिला बनवल्या, हळदी कुंकू केलं आणि लक्ष्मीची 108 नावे घेतली आणि ते लक्ष्मी अष्टस्तोत्रम ते म्हटलं.
और उधर वो नथ डालने का रहता है ना, तो एक मामी के हाथ से बराबर गया और दूसरा मूर्ति में ना नथ नथ जा ही नहीं रहा था.
आरती वगैरे काही केली नाही आहे. आणि काही फराळाचं त्यांच्या पुढे थोडंफार मांडलं आणि थोडंफार तसंच ठेवलं, आम्ही सोडलं नाही काही सगळं.
तो मामी ने ट्राई किया, वो जो मूर्ति बनाती है ना उसने ट्राई किया, मैंने नहीं ज़्यादा ट्राई किया.
थोडंफार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
फिर जब इनके हाथ से इनको डालने को दिया ना, इनके हाथ से बराबर गया.
दोघीचं सगळं वेगवेगळं आहे, दोघीचं सिंगार वेगळं आहे, दोघीच्या साड्या वेगळ्या आहेत, काठा पदराच्या एकदम अशा लाल भडक साड्या, खूप छान साड्या पण आहेत.
यानी मैं बोला दोनों वीन बाई एक इसके घर से एक इसके घर से, दोनों अपने अपने घर से बराबर उसने अपना चला के दिया.
तर तुम्ही उद्या नेसल्यावर पहा, त्यांचे दागिने पण पहा, रिअल आहेत सर्व. आपल्याला त्यांनी सगळं तिकडून घेऊन आलेले आहेत.
और हर्षना का जो फेस है ना, उनके हाथ से बाई का उनका हाथ से ही लगा,
फराळाचं पण घेऊन आलेले आहेत आणि ते अडण्या पण घेऊन आलेले आहेत. त्यांची छोटी बाळं पण आहेत तिकडून.
मस्त लग रहा था, एकदम क्यूट लग रहा और ना
महालक्ष्मीचे मुखवट्याने आपण इकडून घेतलं, त्यांनी आजच आम्ही सगळं घेतलं.
एकदम ना आपण तिथे बघितलेलं तसं नव्हतं ना, हा इकडेच घेतला.
अशा प्रकारे श्री महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आपल्या घरी.
आणि हे आणि हे दोन मूर्ती, दोन मुखवटे आणि दोन बाबू
आणि मी प्रार्थना अशी केली महालक्ष्मी मातेला, हे महालक्ष्मी माता, जे पण काही डोळे आजच्या माझा व्हिडिओ पाहत असेल ना, त्यांना सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य दे, जे जे त्यांना हवं हवं ते ते दे, अशी मी महालक्ष्मीकडे प्रार्थना केली.
बनवले. आणि हे बघ, हे दोन, आणि मामीनी पण साडी तशीच घेतली हिरव्या सेम तिकडनं.
आणि छोटासा आजचा व्हिडिओ आहे, तुम्ही आवर्जून पहा, स्किप न करता पहा, जास्त मोठा नाही आहे.
क्यूट दोन्ही क्यूट एकदम एकदम मस्त.
आणि जे कोणी स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. तर मी तुमची मीराताई इथेच थांबते, पुन्हा एकदा तुमची रजा घेते. नमस्कार, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. चला तर मित्रांनो, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये काय होणार हे तुम्ही नक्कीच पहा. उद्या आज आम्ही घरातल्या घरातच काढून त्यांना बसवलेलं आहे. उद्या आपण तुळशी पुढ्यातनं त्यांना आणणार आहोत. तुळशी बाहेर तुळशी वृंदावनच्या जवळ ठेवून उद्या त्यांचं आगमन करणार आहोत. तर पाहायला विसरू नका उद्याचा व्हिडिओ. आणि नवीन आहात ताई तुम्ही माझ्या चॅनलवर, हरकत नाही, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा एकदा सांगते हात जोडून, स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे धन्यवाद. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Bye bye.